नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारने घेण्यात ये आलेल्या रेशन कार्डवरील तांदूळ बंद या निर्णयाचं आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सरकारने हा निर्णय कार्डधारकांचा विचार करून घेतलेला आहे. आता तांदूळ बंद होणार असून त्याऐवजी आपल्याला डाळी, मसाले, साखर, तेल व अन्य पदार्थ मिळणार आहेत. तर त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, ह्या योजनेचा लाभ आपल्याला पुढील महिन्यापासून होणार आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय आहे. रेशन कार्डवरील तांदूळ होणार बंद, आता मिळणार डाळी, मसाले आणि बरेच काही. तर सर्व रेशन कार्ड धारकांना केंद्र सरकारने चांगली बातमी देण्यात आलेली आहे. या आता या योजनेच्या माध्यमातून रेशनवर मिळणारे तांदूळ बंद करण्यात येणार आहे. त्याऐवजी सरकारने लोकांचे आयुष्य सुधारण्यासाठी डाळी, मसाले व अन्य नऊ पदार्थांचा समावेश यामध्ये केलेला आहे. तर समोर आपण पाहणार आहोत की केंद्र सरकारद्वारे देशातील गरीब लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात येतच असतात. त्यापैकी स्वस्त धान्य ही एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ नव्वद कोटी लोकांना अगदी माफक दरात धान्य उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातो. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहिलं असेल की या रेशनमध्ये आपल्याला गहू, तांदूळ व अन्य काही पदार्थ भेटतच असतात. परंतु आता या योजनेमध्ये बद बदल केलेला आहे आणि आता सरकारतर्फे यामध्ये आपल्याला गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन व अन्य मसाले पदार्थ देण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या मोफत योजनेअंतर्गत जवळजवळ नव्वद कोटी लोकांना मोफत रेशन दिले जात आहे. परंतु आता सुरू होणाऱ्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकार अन्य काही पदार्थ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे जे पदार्थ आहेत त्यामध्ये मैदा, साखरेचा समावेश करण्यात आलेला आहे आणि हे पदार्थ केंद्र सरकार अगदी विनामूल्य देणार आहे. तरी आपण केसरी रेशन कार्ड धारक असाल तर ही आपल्यासाठी एक चांगली बातमी सरकारने सणासुदीच्या मुहूर्तावर देऊन कार्डधारकांचा आनंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, नेक्स्ट पुढल्या महिन्यापासून आपल्याला आपल्या रेग्युलर रेशनमध्ये तांदूळ दिसणार नाही. त्याच्याऐवजी मी जे नऊ पदार्थ आपल्याला सांगितलेले आहेत, जसं की मोहरीचे तेल आहे, साखर आहे, तेल आहे, हे सर्व डाळी आहेत, हे सर्व आपल्याला मिळणार आहेत. याच्या माध्यमातून आपले आरोग्य सुधारावे हा शासनाचा निर्णय आहे. तर मंडळी, आपण आज व्हिडिओमध्ये पाहिले की रेशन कार्डवरील तांदूळ का बंद होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.